नमस्कार रसिक श्रोते हो, मी सौ योजनगंधा जोशी सेंटरस्पॉटमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपल्यासमोर दास sarvottamacha या लेखमालेतील एक लेख हनुमंतासी निरविले आपल्यासमोर सादर करत आहे. आईने कुटुंबाची चिंता वहा असे सांगितल्यावर अंधाऱ्या खोलीत एकांतात दोन दिवस बसून छोटा नारायण विश्वाची चिंता करतो. विचार करा, प्रत्येकाच्या घरात लहान मुले असतात. पाच सहा वर्षांची लहान मुले किती काळ स्थिर बसू शकतात हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. जिथे मुळ मुळात स्थिरताच नाही तिथे जगाचा कल्याण सोडा, स्वतःच्या कल्याणाची चिंता करण्याची सुतराम शक्यताही सामान्य बालकांकडून होत नाही. तिथे हा नारायण दोन दिवस अन्न पाण्या वाचून अंधाराला न घाबरता एका जागी स्थिर बसून विश्वाची चिंता करतो. हेच मुळी त्याच्या असामान्यत्वाचे लक्षण आहे. नारायण हूड होता, हट्टी होता, तो तऱ्हेवाईक होता असे अनेक चरित्रकार लिहितात. पण इथे या एका कथेने ते खोटे ठरते. नारायण ही कुटुंबामध्ये कोंडलेली सुनामी होती. हे वादळ घरातून बाहेर पडण्यासाठी घोंगावत होते. नारायणाची मानसिकता समजून घेणे सूर्याजी पंतांच्या आणि राणूबाईंच्या आवाक्याबाहेरचे होते. तो अतिशय चौकस होता. त्याची निरीक्षण शक्ती अद्वितीय होती. आजूबाजूला घडणाऱ्या यवनांच्या अत्याचारांच्या गोष्टी तो ऐकत होता, पाहत होता. समाजावरील होणारे अत्याचार उघड्या डोळ्यांनी बघत होता. आणि यातूनच आपण या ग्रासलेल्या जगासाठी काहीतरी केले पाहिजे असे विचार त्याच्या मनात थैमान घालत होते. पण बोलणार कुणाशी, सांगणार कुणाला? घरातल्यांनी तर वेड्यात काढले असते. त्याच्या उत्तराने तर आई बाबा अधिकच सचिंत होते. संसारात अडकवले म्हणजे हा जगाचा विचार करणार नाही असे त्यांना वाटले. पण जगाची ही रीत मोडून काढण्यासाठीच नारायणाचे अवतरण झालेले होते. नारायणाच्या मनातील वादळ समजून घेऊ शकेल अशी उंची जांबेत कुणाची असणार? सूर्याजी पंत आणि श्रेष्ठ गंगाधर प्रतिभासंपन्न होते. भानजी गोसावी यांचा व्यासंगही दांडगा होता. पण हे सर्वजण संसाराच्या मळलेल्या पायवाटेने जाणारे होते. संसार करता करता परमार्थ साधणारे होते. पण नारायणाला मात्र स्वतःपेक्षा विश्वाची चिंता लागून राहिली होती.
परंतु बहुजन हिताय बहुजन सुखाय असे म्हणत आपल्या मुलावर पाणी सोडण्याचे धाडस सूर्याजी पंत आणि राणूबाई यांच्याकडे नव्हते. अहो, जिथे दशरथ राजा आपल्या लाडक्या रामाला यज्ञरक्षणार्थ विश्वामित्रांबरोबर पाठवण्यासाठी सहजपणे इच्छा दर्शवत नाही, तिथे सूर्याजी पंत आणि राणूबाई हे तर अगदीच सामान्य कुटुंबातले. घरामध्ये नारायणाच्या विवाहाची चर्चा सुरू झाल्यामुळे नारायण अधिकच सावध व अंतर्मुख झाला. गुरुविन कोण दाखविल वाट या विचाराने त्याच्या मनात घर केले आणि सद्गुरू भेटीची ओढ त्याच्या मनात निर्माण झाली. ठोसर कुटुंबातच वडिलांनीच मुलाला अनुग्रह द्यायचा अशी परंपरा होती. परंतु सूर्याजी पंत लहान असताना त्यांचे वडील त्रिंबकराज मरण पावल्याने ही परंपरा खंडित झाली. सूर्याजी पंतांना प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनी अनुग्रह दिल्यानंतर पुढे सूर्याजी पंतांनी आपली आधीची परंपरा कायम राखत गंगाधराला आणि नारायणाला अनुग्रह देण्यास हरकत नव्हती. परंतु आपल्या मुलाला आयता अनुग्रह मिळू नये, त्यांनीही खडतर तपश्चर्येतून जावे असे त्यांना वाटले असावे. पुढे जाऊन गंगाधराला देखील श्रीरामांचे दर्शन व अनुग्रह झाला. तेव्हा सूर्याजी पंतांना खूप आनंद झाला. आता वेळ आली होती नारायणाला अनुग्रह होण्याची. त्याच्या अनुग्रहाच्या बाबतीत दोन कथा आहेत. पहिल्या कथेमध्ये नारायण आठ वर्षांचा आहे आणि त्यावेळी त्याचे वडील हयात नाहीत. वडिलांच्या मृत्यूमुळे अधिक गंभीर झालेला नारायण आपल्या श्रेष्ठ बंधूंकडे अनुग्रह मागतो. तेव्हा गंगाधराने त्यास अनुग्रह देण्याचे टाळले. आपले वडील व आपले श्रेष्ठ बंधू यांच्याप्रमाणे आपल्यालाही अनुग्रह मिळेल या हेतूने नारायण तब्बल तीन दिवस व तीन रात्री गावातील मारी-, maruti मंदिरामध्ये अनुष्ठानासाठी बसला. श्रेष्ठ भाऊ कितीतरी वेळा त्याला परत आणण्यासाठी गेला, पण त्याची भावसमाधी पाहून तो तसाच माघारी परतला. शेवटी तिसऱ्या दिवशी maruti प्रत्यक्ष प्रगट झाले व त्यांनी श्रीरामांचे स्मरण करताच shriram प्रगट झाले. त्यांनी नारायणास अनुग्रह दिला. दुसऱ्या कोण कथेमध्ये नारायण अकरा वर्षाचा आहे. त्यावेळी नारायणाचे वडील हयात आहेत. या कथेनुसार नारायण घराच्या अंगणात खेळत असताना एक वानर येऊन त्याला जबरदस्तीने ओढत ओढत पंचवटीतील hanuman मंदिरात घेऊन गेले.
नारायण घाबरला होता, पण त्या वानरापुढे त्याचे काहीच चालेना. तो जिथे आला तिथे एका पालखीत एक दाम्पत्य बसलेले होते. ते प्रत्यक्ष sriram आणि sita होते आणि ते वानर म्हणजे maruti होते. तुझे वडील कुठे आहेत असा प्रश्न रामप्रभूंनी नारायणाला विचारला. त्यांच्या मधुर भावाने नारायणाची भीती पळून गेली आणि आपले वडील गोदावरी स्नानासाठी गेल्याचे त्याने सांगितले. त्या दाम्पत्याने नारायणास जवळ बोलावून मोठ्या प्रेमाने त्यांच्या अंगावरून हात फिरवत कुरवाळले व अहम ब्रह्मास्मी या महावाक्याचा उपदेश करून एक बाण व एक पत्र नारायणाच्या हाती दिले आणि maruti म्हणाले की इथून पुढे या मुलाचा तू सांभाळ कर. ते पत्र हातात पडताच नारायणाच्या वृत्तीत अमूलाग्र बदल झाला. त्याच्या सर्वांगाला कंप सुटला. तो आनंदाने उड्या मारू लागला. अध्यात्मशास्त्रात याला शक्तिपात होणे असे म्हणतात. हनुमंतासी निरविले ही संकल्पना samarth संप्रदायात अतिशय गोड आहे. समर्थांनी हनुमंताची जी अकरा स्तोत्रे रचली आहेत त्यातील फणीवर उठविला या स्तोत्रात ते maruti पुढील प्रार्थना करतात. तुझ विन मज पाहे पाहता कोण आहे, तुझ विन मज पाहे पाहता कोण आहे, म्हणून मन माझे रे तुझी वास पाहे. मज तुझ निरविले पाहिजे आठविले, मज तुझ निरविले पाहिजे आठविले, सकळीक निजदासा लागी सांभाळविले. येथे निरविणे याचा अर्थ जबाबदारी सोपवणे असा आहे. आपली जबाबदारी रामरायांनी हनुमंतावर सोपवली आहे याची आठवण ते हनुमंताला करून देतात. इकडे नारायणास maruti स्वाधीन करून रामराय अंतर्धान पावले. maruti निघून गेले. नारायणाची समाधी लागली होती. खूप शोधाशोध केली तेव्हा नारायण पंचवटीत सापडला. आपल्या मुलास रामरायाचा अनुग्रह झाल्याचे पाहून सूर्याजी पंतांना अतिशय आनंद झाला. रामरायाचे पत्र वाचून तर ते समाधी अवस्थेत प्रविष्ट झाले आणि त्याच स्थितीत त्यांनी देह ठेवला. वरील दोन कथांपैकी दिनकर स्वामींनी दिलेली ही दुसरी कथा ऐतिहासिक म्हणून स्वीकारावी लागेल, कारण पुढे वडील गेल्यानंतर एक वर्षाच्या आत नारायणाचा विवाह व्हावा या हेतूने राणूबाईंनी पुढाकार घेतला. विवाहानंतर तरी हा मुलगा देहबोधावर येईल आणि चार चौघांसारखा वागेल असे त्यांना वाटत होते. आईला नारायणाच्या लग्नाची घाई झाली होती, तर नारायणाला गृहत्यागाची घाई झाली होती. पुढे नारायणाच्या नारायणाची लग्नतिथीच त्याचा स्वातंत्र्य दिन ठरली. त्याची कथा पुढील लेखात पाहू. तोपर्यंत sriram samarth. जय जय रघुवीर samarth.